नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, मी मनोज इंगळे. आपण पाहतात कृषी सल्ला जे आर अँड योजना यूट्यूब चॅनल. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कारण आपण या चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्यांपर्यंत वेगवेगळ्या योजना आणि वेगवेगळी महत्त्वाची माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. चला तर मित्रांनो मित्रांनो दोन ऑक्टोंबरपासून ई पीक पाहणीला सुरुवात झाली, पण मागच्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी ई पीक पाहणी ॲप खूप लोड घेत आहे, त्याच्या खूप तक्रारी येत आहे. काही ठिकाणी ॲपच चालत नाही, ॲप चाललं तर ते लोड होत नाही, फोटो घेत नाही. त्याच्यानंतर जी पी एस प्रणाली जी आहे ती म्हणजे आपल्या शेतात असून ते अंतर दुसऱ्याच्या शेतामध्ये दाखवतं आहे. म्हणजे असे बरेचसे प्रॉब्लेम त्या ॲपमध्ये येत आहेत. पण आता चार ते पाच दिवसापासून ॲप एकदम सुरळीत चालतं आहे, कारण मी स्वतः आत्ताच ही पीक पाहणी केली तर एकदम सुरळीत ॲप चाललं. तर मित्रांनो, आपला विषय आहे मित्रांनो की ई पीक पाहणी झाल्याच्या नंतर बरेचसे शेतकऱ्यांना म्हणजे शेतकऱ्यांनी आधी ई पीक पाहणी केलेली आहे, पण त्यांचा मनामध्ये शंका आहे की त्या आपली ई पीक पाहणी नेमकी झाली का नाही झाली, म्हणजे संभ्रमावस्थेमध्ये शेतकरी आहे. तर मित्रांनो, शेतकऱ्याच्या माध्यमातून ई पीक पाहणी करण्याची एकतीस ऑगस्ट म्हणजे आज ही शेवटची तारीख असणार आहे. पण याच्यानंतरही तुमची जर का काही अडचणीमुळे जर का ई पीक पाहणी झालेली नसेल, तुमच्या डी सी एस म्हणजे ई पीक पाहणीच्या ॲपवरती जर का तुमची ई पीक पाहणी दाखवत नसेल तर तुम्ही याच्यानंतरही कृषी सहाय्यक यांच्या माध्यमातून ती ई पीक पाहणी करू शकता, कारण कृषी सहाय्यक यांना पंधरा सप्टेंबरपर्यंत ती करता येणार आहे. जे जे राहिले शेतकरी आहेत त्यांच्यासाठी ती व्यवस्था तशी असणार आहे. आपली ई पीक पाहणी झाली की नाही झाली हे आपण चेक करू शकतो. ते कसं चेक करायचं हे तुम्हाला मी दाखवतो.
मित्रांनो, ई पीक पाहणीच्या होम पेजवरती आल्याच्या नंतर तुम्हाला इथं सहा ऑप्शन दिसतील. त्याच्यामध्ये तुम्ही कायम पड बघू शकता, म्हणजे तुमच्या शेतामध्ये जी कायम पडलेली जमीन असते तिथं तुम्ही त्याची नोंद करू शकता. त्याच्यानंतर झाडाची म्हणजे झा बांधावरचे जे झाडं असतील त्याची सुद्धा नोंद तुम्ही करू शकता. पिकाची माहिती पण मिळवू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला तिथं गावाच्या खातेदारांची यादी दिसेल, म्हणजे ज्या ज्या शेतकऱ्यांनी गावातल्या ई पीक पाहणी केलेली आहे त्यांचे नाव तुम्हाला तिथं बघायला मिळतील. त्याच्यानंतर बॅक आल्याच्या नंतर तुम्हाला जायचं आहे पीक माहिती नोंदवा या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला तिथं पीक म्हणजे आपली ई पीक पाहणी करण्यासाठी ऑप्शन ओपन होतील. ती आता तुम्ही जेव्हा केली असेल तेव्हा तुम्ही अशाच प्रकारे केलेली असेल. आता आपल्याला बघायचं आहे आपली पीक पाहणी झालेली आहे की नाही झालेली, त्याच्यामुळे आपल्याला पिकाची माहिती पहा याच्यावरती क्लिक केल्याच्या नंतर आपली जर का ई पीक पाहणी झालेली असेल तर आपल्याला तिथं दिसेल की आपली ई पीक पाहणीचे तिथं पूर्ण डाटा आलेला आहे. त्याच्यामध्ये दुरुस्ती करायची असेल तर दुरुस्ती पण करू शकता. जर तुमची नसेल झाली तर तुम्ही कृषी सहाय्यकांच्या मार्फत नक्कीच ई पीक पाहणी करून घ्या. चला मित्रांनो, धन्यवाद.